नमस्कार YouTube फॅमिली, मी भेटायला आली आहे चिंटूला.
हा आमच्या घरातला चिंटू. चिंटू इकडे वरती बघ. हा हा चिंटू आहे, हे ना. आता चिंटूला भेटली आहे. आता आपण
थोडीशी फ्रेंडशिप झाली, अजून मोठी करायची आहे.
हा आता मोठी फ्रेंडशिप करून घे. आता तो बसलाय. आता आपल्याला भूक लागली तर आपण, तू स्कूलमधून तर आत्ताच आली ना, तर मग आता भूक लागली तर आपण खाऊन घेऊ.
जेवायला जातो, खाऊन घेऊ. 3 तासानंतर आम्ही एवढंच खातो.
3 तासानंतर
हा, 12 वाजता लंच होतो.
12 वाजता लंच आणि निघायच्या अगोदर
येस, थोडंसं मंचिनी स्नॅक्स म्हणजे स्नॅक्स.
स्नॅक्स, मंचिनी, अच्छा स्नॅक्स. चालेल चालेल चला आपण आता जेवून घेऊ दोघं पण.
जेवायला काय?
जेवायला आता चिकन आहे.
वाव,
हे बघ चिकन विद्याने बनवलं आहे चिकन.
चिंटू चिंटू
पण आता विद्याचा बॅड लक आहे, विद्याच घरामध्ये नाही.
वहिनीला भेटायचं होतं रे.
हां, पण ती आता नाही ना घरामध्ये, ती गेली आहे तिच्या सिस्टरला बेबी झाला आहे, बेबी बॉय, ती त्याला भेटायला गेली. चल आता आपण दोघंजण जेवून घेऊ आणि मग चिंटूबरोबर मस्ती करू. काय चिंटू, आहे ना? चल. कसं झालंय चिकन?
मस्त.
एकदम मस्त झालंय. आपण विद्याला परत ऑर्डर देऊया का, परत जेवण, परत बनव चिकन.
परत जेवण बनव आणि गावी जा.
हां, बनवून आम्हाला आणि गावाला जातो, मग आम्ही दिवसभर खाऊ दोघंजण.
आणि चिंटू बिचारा
का रे चिंटू, तुला जेवायचं आहे का?
बरोबर कॅमेऱ्यात बघतो. हा,
हां, तो बरोबर बघतो, तो हुशार आहे खूप. मला तर भरपूर आवडलं चिकन, तुला पण आवडलं आहे ना?
मस्त आहे.
बिचारीचं बॅड लक आहे, ती घरात नाही, जाऊ दे.
मजा करूया.
हां, आपण मजा करून घेऊ ना मग. <laughs> ती नाही तर. आता दोघांची फ्रेंडशिप झाली आहे ना चिंटू?
तुझी चपाती चांगली चांगलीच झाली, चांगली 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 चांगली.
दोघांचं पण जेवण झालं. तो आता जाऊन झोपला त्याच्या छोट्याशा बास्केटमध्ये,
बास्केट बास्केट केट
है ना रे? हां, बस बस, तू तिथं बस.
म्याव म्याव.
आता विद्या पण येते आहे,
बस तू झोप, तू झोप.
तू झोप तिथं, तू घे बसून इथं.
आशीर्वाद है हमारा.
तो उडी मारेल बाळा, तो उडी मारेल पटकन.
सोल नको.
बस बस तिथंच बस. बघ बोललो ना उडी मारेल. चल ये इथं बसून घे. चल बस खाली, बस खाली बस.
मला
हां बस खाली. हां बस, मी पण बसतो. चल चल बस, चल बस, ये चल बस, बस खाली, बस बस.
तू बस, मी बस बसवते ना
हां बसून घे.
मी.
बसला तू इकडे बस. हां बोलतोय ना तो. <laughs> आहे ना रे?
चावणार नाही ना?
नाही बोलतोय का? <laughs>
दोन अति हुशार. तुझी वहिनी तर खूपच हुशार आहे ना रे.
हा, ती येते आहे ना रे चिंटू?
तू अजून लांब जाऊ नको हा.
मी लांब नाही जाते बाळा, ती येत आहे ना म्हणून मी असं थांबलो. त्याला असं केलेलं, हा तसं केलेलं आवडतं त्याला.
ये बाई, ये ये ये.
अगं नाही घाबर, तो घाबरतो तुला, तू त्याला बस इथं.
माय चिंटू, माय चिंटू, चिंटू लाव.
बस. लांब लांब. अगं तो दिसला तर पाहिजे.
दिसतोय ना, एकदम फनी दिसतोय. हे बघा, या Ajinkya साहेब माझ्या दादाचा बोट चाटतोय. तो कसा चाटतोय. मग अशी मारली होतीस ना ते तू.
हा, मग तो आगाऊपणा.
मार नाही खात एवढा माझा पोरगा. आता मी त्याला एवढी घाबरत तर नाही, पण थोडी घाबरते, कारण तो मांडीवर नको आहे.
तुला घाबरते Myra.
तो मला घाबरतो पण मी त्याला घाबरते.
हा, दोघं एकमेकाला घाबरतात. आहे ना रे चिंटू?
चिंटूला तू चिंटू काय?
तू बघ ना, बरोबर कॅमेरामध्ये बघतो
काय?
है ना? बघ, बरोबर बघतो एकदम कॅमेरामध्ये.
झोप येते का काय करायचंय?
नाही, त्याला आता
प्ले टाइम आहे.
प्ले टाइम आता नाही.
मग
तो झोपतोय.
झोपलं की मग मला काही टेन्शन नाही.
झोप, डोळे बंद कर, डोर ओपन कर. उद्या परत ती येणार आहे घरी, परत तिला चिकन बनव.
चिकन बनव.
तुला आवडलं?
हा.
काय रे?
चिंटू आपला बसलाय.
चिंटू.
लागलं ना तर त्यांच्या
चिकन बरोबर होतं का?
हा, बरोबर होतं.
बरोबर <laughs> बरोबर.
गेला.
हा, चिंटू मुंबईमधला आहे आणि हिरवकडची, नाशिककडची.
नाशिककर.
आता आपण निघूया. अरे मला निघायला सांगितलं.
वहिनीच्या साईडनी आहे.
हां, चला चला
नको तुला हात.
चला, आता आपल्याला बाहेर जायचं आहे
तुला बघ तुझे किती पंडे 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 काढते ग आई ते.
आणि उद्या कंटिन्यू करू. हे लग्नाचे हात, हळदीचे हात लावलेले आहेत. तर मी आणि Vidya निघालो आता विद्याच्या घरी, कारण तिला दिवाळीमध्ये राहायला भेटलं नव्हतं तिच्या घरी, त्यामुळं आता तिला इथेच ठेवतो. सकाळी मला ब्लॉग करायला काय जमलं नाही, कारण घाईघाईमध्ये होतो, त्यामुळं आता इथून स्टार्ट करतो आहे. तर जाऊ आता आपण विद्याच्या घरी. हा कोणता घाट आहे तो मी मला नक्की कमेंट करून सांगा.
पोहोचलो आपण विद्याच्या गावाला. बघूया आपण विद्याचं गाव कसं आहे. ही विद्याची शाळा आहे.
नाही होतो.
मग?
सगळं मंडप आहे, ते मंदिर आहे.
काय हे?
खाली शाळा आहे खाली.
कोणती?
ती वाली.
तिकडं?
ती आता झाली, जुनी होती.
मग हे काय?
हे मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे.
मारुतीचं मंदिर सोडून चाललं काय तू?
का चाललं?
मग आता किती वेळ झाला तुम्हाला?
गोव्याहून कधी आला तू?
काल आलो मी, काल सकाळी.
लय मजा केली गोव्याला तू तर. विद्या बोलती तिलाच लय त्रास होत होता विद्याला. ती बोलते हा अजून का नाही येते.
चल मग जा सांभाळ.
विद्या आणि मी दोघं पण एकदम मॅचिंग मॅचिंग चाललो.
ते मी मॅचिंग घातले, समजलं?
अच्छा, तू घेतलं, तू घातलं मॅचिंग. ते मी सिलेक्ट केलंय, तू नाही.
ठीक आहे.
ठीक आहे, चलो. या आमच्या मामी. विद्याच. चिकन, चिकन रस्सा आणि ही चिलापी, चिलापी मच्छी. मी तर ही चिलापी मच्छी कधी खाल्ली नव्हती, पण इकडं आल्यापासून खातोय, कारण मामी बनवतात ते एकदम टेस्ट मस्त असते. नाहीतर विद्या बनवते.
तशी नाही बनत काय ती?
विद्याला बनवता येत नाही.
काय ग?
विद्याला मच्छी फ्राय करता नाही येत.
नाही काय डॉक्टर, मग कशी तळी ती, कशी नाही?
मी कधी केली मच्छी?
नाही नाही, विद्याला मच्छी फ्राय करता येत नाही.
नाही तर तळूनच नाही ना त्यांना.
घावणे पण आहेत.
गाव नाही घ्या.
आजी सासू इकडे ये.
तुम्ही जा तिकडे.
इकडे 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 इकडे. ही विद्याच्या घरी स्कूबी आहे. जशी
अरे एक मासा पळावला सारखाच्या मांजरीनं.
जशी मुलुंडला चिंटू आहे तसं इकडं स्कूबी. चला आता जेवण बघून तुम्हाला एकदम भूक लागली.
घ्या, जेवण करून घ्या.
टेस्टी जेवण आहे. तू खाणार आहे का?
नाही, मी तिकडनं जेवून आले ना.
तुला जेवायचं आहे? जेवण आले. ठीक आहे, चल स्कूबी ये इकडे. चल आपण जेवू, ये. चल ये ये.
हा मंदिर.
ही विद्याची छोटी बहीण परी आणि हे विद्याचं गाव आहे.
मस्त मस्त चांगलं गाव आहे आमचं.
फिरायसाठी चांगलं आहे एकदम.
आणि मी एकदम टोकाला, म्हणजे टोकाला होते ना. हळू हळू.
इकडे जायचंय, इकडं मी जेव्हा येईल ना परत तेव्हा इकडे जाऊ आपण वरती, त्या डोंगरावरती.
हा. तुझा नाही.
विद्याचं गाव फिरूया आपण, है ना परी? चल.
हाय.
तर परी तुम्हाला सगळं गाव दाखव विद्याचं, कुठं कुठं काय काय ते सांग मला.
हा. साबरीचं झाड मम्मी, ही दादी आहे माझी.
थांब, गाडी येते मागे ये.
इकडून पिका गाडी दोघींची.
या इकडं सगळं शेती आहे ना ग?
हा.
या इकडं सगळं शेती आहे ना?
नाही, ते अशीच आहे.
मग हे असेच आहे.
हा, ते असे. दोन साबरीचे झाड आहे. हा हा, साबरी.
साबरी.
ठीक आहे, चिचाच आहे आता. ती पिंडी दाखवली अशी पिंडी. हे शेत आहे, शेत. आणि हे म्हणजे तिकडे कोणी जायला नको ना, त्याच्यामुळे तारी.
हे सगळं शेत.
आम्ही इथून तर त्या घरापर्यंत जायचं म्हणजे एवढं लांब पण नाही. ते आम्ही लई लांब जातोय, आम्ही लई लांब आले आज.
इकडे भरपूर लांब आलो आपण.
हा, पण मजा येते आम्हाला. आम्ही सकाळचं पण घाबरतोय.
घाबरता का?
हा. हो.
कशाला घाबरता? घाबरायचं कशाला?
भीती वाटत नाही म्हणजे येताना काय सकाळचं येतो, ती आली तवा, ती येईल तवा मी आम्ही येतो.
किती वाजता येत असे सकाळी तुम्ही?
म्हणजे इकडे सगळी
अगं, भरपूर ऊन लागायला लागलं ग.
नाही लागत ती मला.
अगं, ऊन लागतंय. चला पर्यटन जाऊया.
नाही लागत मला. थोडंसं पुढे, थोडं.
कुठे जायचं अजून?
चला पुढे जाऊ थोडस, पण थोडस असं म्हणजे तिकडे जाऊन येऊ असं. तुमची आता तुम्ही गाडी.
नानाची मुलगी आहे.
नाना,
नानाची ना का काका?
नाना.
नाना, मग तेच तर बोलतो मग, नानाची मुलगी आहे.
संदीप नाना ची मुलगी आहे मी पौर्णिमा.
संदीप नानाची मुलगी आहे. नाव तुझं काय आहे? पौर्णिमा. अच्छा, पौर्णिमा नाव आहे.
पण तुम्ही तिथं मला परी म्हणा.
हां हां, बरोबर. तो पण नाव परी आहे. परी.
परी.
परी मला गाव दाखवायला आली आहे.
हा, आजी दाजी मला म्हणले चला फिरून जा, त्याच्यामुळे तुला
हां, विद्याचं गाव कसं आहे परी दाखवते आपल्याला.
हे शेत आहे, शेत. हे दगड आहे, दगड. पहिली मोरी तुम्हाला दाखवते, चला.
काय?
पहिली मोरी.
ऊन भरपूर लागते का ऊन?
नाही लागणार मला, नाही लागणार.
अगं पण मला ऊन लागते ना भरपूर.
मला नाही माहित तुम्हाला लागतं का नाही.
किती ऊन लागते?
गाव तर एकदम बघायला मस्त आहे.
मग आमचं गावच तसे इंडियन राऊंडला असं यायचं.
राऊंडला जॉगिंग करा.
जॉगिंग.
किती वाजता येते तू जॉगिंग करायला?
तेव्हा ती येते तेव्हा आम्ही कधी म्हणजे चाल नाही, आधी नाही का तुमचं लग्न नव्हतं ठरेल.
एकदम सकाळी सकाळी येतात? हां हां
नव्हतं ठरेल बरं.
हां.
तेव्हा दीदी आणि मी.
किती वाजता येते सकाळी? 5 वाजता?
नाही.
मग 6?
हा, दीदी लवकरच उठायची, मी पण उठून तिच्याकडे जायचे. मी आधी तिच्याकडे जायचे. काय व्हायला हे तुमच्या?
अगं ते हाताला जिम करतो ना मी.
हा.
मग ते मांस तसं होतं.
दीदी आणि मी
हां, चल मग किती वाजता यायचे?
जायची. आणि 6ला यायचं, 6 किंवा 6:30 यायचं. 6 किंवा 7ला यायचो आम्ही इकडं आणि पार तिकडे जायचं, शिव डोंगरावर जायचं. आणि एक दिवस आलो होतो आम्ही.
किती ऊन लागतं बाबा.
माकड दिसलं होतं.
माकड?
फिरायला आलो होतो, डायरेक्ट माकड दिसलं मला.
हम्म, हम्म, हम्म.
तिथं जरा तिथं होतं, पण नेम ठिकाणी जाऊन तिकडं.
कुठं?
इकडं.
ते इकडे?
हा, ते कंपनी जवळ तिकडं बघ माकड आहे.
हा, पक्के माकड आहे.
हा, तिकडे एक बोरीचं झाड आहे, त्याला जर बोर आले ते पिकले ना, कच्च तरी असलं ना ते गोड लागत आहे.
अच्छा.
हा बाई, ही दुसरी मोरी आहे. पहिली तिकडे काय.
काय काय?
ही दुसरी मोरी आहे, दुसरी.
मोहरी?
हा. याला मोरीच म्हणतात.
अच्छा, काय माहिती नाही कशाला काय बोलतो.
अर्ध्या जणांचे इकडं घर आहे, अर्ध्या जणांचे बंगले, अर्ध्या एकाच एका घराची थोड्या पार बिल्डिंग सारखं एवढा मोठा बंगला आहे तो.
परीची मैत्रीण पळून राहिली.
हा, येती येती चालती चालती, बाजूला हो बाजूला हो.
अगं ये ये ये, लवकर ये.
आता मी
हा, एकदम जोरात येते तिची मैत्रीण.
बरोबर.
पळत पळत आली एकदम. एकमेकाला भेटून घ्या, जा भेटून घ्या एकमेकीला.
काय?
ही योगिनी.
ही माझी दाजी, ही मी आहे, ही माझी मैत्रीण आहे, ही माझी मावशी आहे.
मैत्रीण योगिनी. बोलण्या बोलण्यामध्ये भरपूर उशीर झाला, त्यामुळे मी मुंबईला निघून आलो. Vidya तिकडेच राहिलेली आहे, कारण तिचे 2-3 कामं राहिलेले आहेत, त्यामुळे ते ते करून थोडे दिवस ते तिकडे राहील आणि मग मुंबईला येणार आहे. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटतो आहे ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.